मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली दोघेही आपापल्या जागेवर झोपण्यासाठी चाललेले असतात, पण दोघांनाही सुचत नाही कसं जावं, कारण दोघेही एकमेकांना सारखे धडकत असतात. त्यावेळी अर्जुनच आता मागे सरतो, तर सायली तिच्या जागेवर जाऊन बसते. अर्जुन लाईट्स बंद करतो, बेडवर येऊन झोपतो, परंतु तो अजूनही झोपलेला नसतो, कारण त्याला सायलीचं सगळं बोलणं आठवत असतं की तुम्हाला जे काही वाटेल ना ते या डायरीमध्ये लिहा. कधी मन मोकळं करायचं असेल तर अगोदर ते लिहून काढायचं. नंतर सायलीला देखील आठवत असतं की अर्जुन किती रूडली माझ्याबरोबर वागतोय. तेव्हा तिच्या डोळ्यात त्या आता आठवणींनी पाणी येतं. मग आता अर्जुन हा मागे पाहतो, पण सायली आता त्याच्याकडे पाठ करून झोपलेली असते, तेव्हा त्याला खूप वाईट वाटतं. तर सायली झोपेतून उठते आणि त्याच्याकडे पाहतच राहते. आता दोघेही खूप उदास असतात, अस्वस्थ असतात. दोघांनाही खरं तर झोप येत नसते. दुसरीकडे आता साक्षी ऑनलाईन शॉपिंग करत असते आणि हा कलर कसा आहे चैतन्याला विचारत असते. त्यावेळी आता चैतन्य म्हणतो की तुला कोणताही कलर छान दिसतो, पण आता त्याच्या डोक्यात वेगळंच काहीतरी असतं. त्याला खरं तर साक्षीच्या फोनचा पासवर्ड नक्की काय आहे हे शोधायचं असतं, कारण फेस ID आहे हे त्याला माहीत असतं, परंतु कोणत्या नंबरने फोन तिचा ओपन होतो ही गोष्टच त्याला माहीत नसते. म्हणूनच तो म्हणतो, साक्षी मला तुझ्या हातचं खायचं काहीतरी मूड आलं आहे, काहीतरी कर ना तू माझ्यासाठी स्पेशल असं. ती म्हणते बरं ठीक आहे असं म्हणून ती फोन चार्जिंगला लावते आणि तिथून जाते. तेवढ्यातच चैतन्य आता लगेच तिचा फोन घेतो. तो म्हणतो 3 वेळा ट्राय तर करता येईल, नक्की नंबरच आहे ना 3 अंकी, ती तरी करूयात असं म्हणून तो फोन अनलॉक करण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो फोन काही अनलॉक होत. तेवढ्यातच त्याला अननोन नंबरवरून तिच्या मोबाईलवर फोन येतो. हा चैतन्य खूपच घाबरतो, कारण साक्षीला जर रिंग ऐकू गेली तर ती लगेच इकडे धावत येईल या विचाराने तो पटकन कॉल रिसीव्ह करतो. तर आता दुसरा तिसरा तो फोन कुणाचा नसून तो फोन अण्णाचा असतो. तेव्हा अण्णा आता काही न विचारपूस करता लगेच फोनवर बोलू लागतो की हे बघ साक्षी, त्या मधुकर पाटलाचं असं म्हटल्याबरोबरच आता इकडे चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो. तर अण्णाला काहीतरी संशय येतो म्हणून तो साक्षी साक्षी असं बोलतो, पण आता इकडून चैतन्य काहीच बोलत नाही. तेवढ्यातच साक्षी आता तेथे येते, तर चैतन्य पटकन फोन कट करतो आणि बेडवर जाऊन बसतो. त्यावेळी साक्षी तेथे आल्यानंतर म्हणते, चैतन्य सॉरी हा, ब्रेडच संपले आहेत. अरे आता कसं काय करायचं, चल आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊयात असं म्हणून ती त्याला ओढतच बाहेर घेऊन जाते. तर चैतन्याच्या मनात मात्र अण्णा हा मधुकर पाटलांबद्दल नक्की काय बोलला असेल हाच विचार करत असतो. दुसऱ्या दिवशी आता अर्जुन हा ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. तेवढ्यातच सायली त्याच्यासाठी कॉफी घेऊन तेथे येते आणि ती काहीतरी आता पटकन बोलणार असते, पण तिला लगेच आठवतं की अर्जुन माझ्याबरोबर कसा वागतोय. म्हणूनच ती मनातल्या मनात विचार करते, सायली एकदम कमी बोलायचं, ती मोजकं बोलायचं, त्याचबरोबर भावनांवर नियंत्रण ठेवायचं. त्यानंतर ती त्याच्यापासून अगदी लांब जाते आणि पावलं मोजत असते. तेव्हा तो विचारतो, हे नक्की काय चाललंय? सायली म्हणते, आपल्या दोघांमध्ये पुरेसं अंतर आहे की नाही हेच मी पाहत होते, असं म्हणून ती सर कॉफी घ्या असं म्हणते. तेव्हा त्याला आता आश्चर्याचा धक्काच बसतो. तो म्हणतो, हे काय, तुम्ही मला सर म्हटलात? मग आता सायली म्हणते, हो काय म्हणायचं मग? ती अर्जुन म्हणतो, तुम्ही तर म्हणाला होतात ना कन्फ्युजन क्रिएट व्हायला नको म्हणून सर असं बोलायचं नाही. मग आता सायली म्हणते, आता नाही होणार कन्फ्युजन, असं म्हणून ती त्याला सर कॉफी घ्या असं पुन्हा म्हणते. अर्जुन आता गुपचूप कॉफी घेतो. त्यानंतर सायली अर्जुनच्या फोटोमागे लपवलेलं ते कॅलेंडर असतं ते घेते आणि काही तारखांवर मार्क करते. त्यानंतर सायली आता अर्जुनला ते कॅलेंडर दाखवते आणि म्हणते, फक्त 2 दिवस. अर्जुन म्हणतो, काय? ती म्हणते, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला फक्त 2 दिवस राहिले आहेत. आता अर्जुनला खूपच टेन्शन येतं. तो त्या कॅलेंडरकडे, त्या तारखांकडे पाहतच राहतो. तर सायलीसुद्धा खूप उदास असते. दुसरीकडे चैतन्य हा अर्जुनला मेसेज करणार असतो की जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे. पण आता तेवढ्यातच साक्षी तेथे येते आणि म्हणते, अरे चैतन्य, माझा मित्र आशिष आहे ना, तुला माहीत आहे का? तेव्हा चैतन्य हो असं फक्त करतो आणि आपापलं काम करत असतो. त्यावेळी साक्षी पटकन त्याचा मोबाईल ओढते आणि म्हणते, एकदा का गर्लफ्रेंडची बायको होणार असेल ना तर पुरुष लोक अजिबात तिच्याकडे लक्ष देत नाही, नेहमी दुर्लक्षच करतात. त्यावेळी चैतन्य आता खूपच घाबरतो. तो तिच्याकडे 5-6 वेळा मोबाईल मागतो, पण ती आता मोबाईल देण्यासाठी तयारच नसते. तर चैतन्य म्हणतो, प्लीज मोबाईल दे. मग आता ती म्हणते, मी असताना समोर मोबाईल घेणार का तू? तो म्हणतो, अजिबात नाही घेणार, मला माहीत नव्हतं माझ्या बायकोला एवढा त्रास होतो ती समोर असताना मोबाईलमध्ये पाहिल्यावर, असं म्हणून तो तिला आता मिठी मारतो आणि पटकन तिच्या हातातून तो मोबाईल घेतो. चैतन्यने आता बरोबर चलाखी केलेली असते, त्यामुळे तो कसाबसा वाचतो. इकडे सायली म्हणते, आपलं हे नातं संपायला फक्त 2च दिवस राहिले आहेत. तेव्हा अर्जुनला खूप वाईट वाटतं. तो मनातल्या मनात म्हणत असतो की खरंच मिसेस सायली या 2 दिवसानंतर हे घर सोडून जातील का? असं व्हायला अजिबात नको, असं म्हणून तो तिच्याकडे पाहतच राहतो. तर सायली पुन्हा ते कॅलेंडर हे त्या फोटोच्या पाठीमागे ठेवत असते. तेव्हा अर्जुन आता पटकन उठतो आणि सायलीला म्हणतो की मिसेस सायली थांबा जरा, असं म्हणून तो तिच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. तो त्याचा पाय जोरातच आता मुरगळतो, त्यामुळे तो जोरात ओरडतो. तेव्हा सायली आता पटकन धावत तेथे येते आणि लगबगीनेच त्याला विचारते, काय झालं?
त्यावेळी तो म्हणतो, पाय लचकलाय जरा. मग आता सायली म्हणते, कसं वेंधळेपणाने चालताना कळतच नाही. तेव्हा ती आता लगेच पायावर फुंकर मारते. अर्जुन हा तिच्याकडे अगदी प्रेमाने पाहतच राहतो. आता सायली विचारते, खूप दुखतंय का, असं म्हणून ती लगेच मलम घेते आणि अर्जुनच्या पायाला लावते. त्यावेळी आता अर्जुन तिच्याकडे पुन्हा एकदा पाहत राहतो आणि म्हणतो, मिसेस सायली. पण आता ती ऐकतच नाही. ती आता म्हणते, मी आहे तोपर्यंत ठीक आहे, मी गेल्यानंतर तुमचं कसं होणार? तिला आता पटकन क्लिक होतं की मी अर्जुनबरोबर बोलत नाही आहे, पण त्याची काळजी किती करते, त्यामुळे ती मलम लावून पटकनच बाजूला होते. अर्जुन म्हणतो, थांबा जरा, तुम्ही खरंच 2 दिवसानंतर हे घर सोडून जाणार आहात का? त्यावेळी सायली काहीच बोलत नाही. ती थोडी रागातच त्याच्याकडे पाहत असते. अर्जुन पुन्हा एकदा तिला विचारतो, सांगा ना मिसेस सायली. तेवढ्यातच कल्पना आता तिला आवाज देते आणि म्हणते की सायली लवकर ये गं खाली. मग आता सायली ठीक आहे असं म्हणते. पदर खोचून ती पुन्हा खाली जाते. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहतच राहतो. इकडे आता कल्पना पुस्तक वाचत बसलेली असते तेव्हा सायली म्हणते, कोशिंबीर झाली आई आणि डाळीला फोडणी देऊनसुद्धा झाली आहे. तेवढ्यातच काकरे सिस्टर तेथे येतात आणि म्हणतात, आम्ही पण येऊ का जेवायला, असं म्हणून त्या एकमेकींना धक्के देतच पुढे येतात. त्यावेळी कल्पना म्हणते, या ना. दोघीही आता आतमध्ये येतात. मग आता पूर्ण आजी कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे, त्या म्हणत असतात. तेव्हा सायली म्हणते, आतमध्ये त्यांचा जप चालू आहे. त्यावेळी कल्पना म्हणते, मी अगोदर माझ्या सुनेची ओळख करून देते, ही अर्जुनची बायको सायली. त्यानंतर कल्पना त्या दोघींची सुद्धा आता ओळख करून देणार असते. पण साधना म्हणते, माझं नाव साधना आणि हिचं नाव पल्लवी, आम्ही तुझी पूर्ण आई आहे ना तिच्या लांबच्या लांबच्या बहिणी आहोत. त्यावेळी सायली आता त्या दोघींनाही नमस्कार करते. त्यावेळी आता सायली म्हणते, तुम्हाला कोण ओळखत नाही, मंगळागौरीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही तर धमाल उडवून दिली होती आणि माझं तुमच्याशी नातं निघेल असं मला कधीच वाटलं नव्हतं, नमस्कार करते हा, असं म्हणून ती त्या दोघींचाही आशीर्वाद घेते. आता त्या दोघीही म्हणतात, संस्कारी आहे हा, असं म्हणून पल्लवी म्हणते, सायली तू एक काम कर ना, पूर्ण आईला पटकन बोलवून आण ना, मी तिला सांगू नको हा आम्ही आलोय म्हणून, कारण तिच्या चेहऱ्यावरचं आम्हाला सरप्राईज पाहायचं आहे. आम्हाला पाहून पूर्णाई काय म्हणणार माहिती आहे का, काय ग गदड्यांनो कशा आहात. त्यावेळी आता त्या पूर्ण आजीबद्दल बोलत असतात आणि मग कल्पनालाही विचारतात, कल्पना तू कशी आहेस? ती म्हणते, मी अगदी ठणठणीत. आता सायली ही आतमध्ये जाते तर कल्पना विचारते, तुम्ही असं सरप्राईज असं अचानक कसं दिलं? हा पूर्णाताई तर येऊ दे मग आम्ही सांगतो, असं म्हणून त्या दोघीही आता गप्पा मारू लागतात. तेवढ्यातच सायली आता पूर्णाजींना घेऊन पुढे येते. मग आता त्या दोघींना समोर पाहून पूर्णाजींना खूपच आनंद होतो. त्या आश्चर्याने म्हणतात की अगं साधना, पल्लवी तुम्ही कधी आला, सरप्राईजच दिलं. साधना आणि पल्लवी या दोघीही पटकन आता पुढे येतात, पूर्णाजींना मिठी मारतात पूर्ण आजी म्हणतात, काय गं गदड्यांनो, किती दिवसांनी आलात. मग आता साधना म्हणते, कशी आहेस तू? तेव्हा पूर्ण आजी म्हणते की मी 25 वर्षांची आहे. सर्वजण आता हसू लागतात. त्यानंतर साधना ही उत्साहातच सांगत असते की मी पण तुला म्हणणार होते पूर्णाताई की तू सुद्धा आमचा मंगळागौरचा ग्रुप हा जॉईन कर, कारण जेव्हापासून आम्ही ती मंगळागौर खेळलोय ना तेव्हापासून बायका देशोदेशी नुसतं धमाल करतायत, मंगळागौर खेळतायत, आपली ताकदसुद्धा दाखवून देत आहेत. म्हणून तर म्हणतात ना, बाई पण भारी देवा. त्यावेळी पल्लवी आता म्हणते की तू आम्हाला जॉईन व्हायचं. मग आता पूर्णाजी म्हणतात, इकडे माझे जॉईंट केलेत आणि तू म्हणते आत्ता जॉईन हो, कारण आता गुडघे पूर्णपणे गेले आहेत, पूर्वीसारखं नाही होत आता मला. साधना आणि पल्लवी या दोघीही सारख्या फोर्स करत असतात. मग पूर्णाजी त्यांच्या आग्रहाखातर म्हणतात, माझी कल्पना येईल ना तुमच्याबरोबर? त्यावेळी कल्पना म्हणते, हो मी नक्कीच येईल तुमच्याबरोबर. त्यानंतर सायली म्हणते, मग आता जेवायला बसायचं का बरं? पल्लवी मावशी, तुम्हाला पनीरची भाजी खूप आवडते ना, मग पनीरची भाजी. मग ती साधनाला सुद्धा म्हणते की तुमच्या घरात जशा दोन भाज्या लागतात ना त्यातली एक भाजी म्हणजे, तर सर्वजण म्हणतात एक बटाट्याची भाजी लागतेच म्हणजे लागतेच. पूर्ण आजी आणि घरातील सर्वजण मिळून त्यांना जेवायला घेऊन जातात. त्यानंतर सर्वजणी आता जेवायला बसतात. तर साधना म्हणते, बटाट्याची भाजी अगं मला खूप आवडते, तुला माहिती आहे ना? पल्लवी म्हणते, हो माहिती आहे गं. मग आता साधना पुन्हा एकदा तिला टोकू लागते आणि म्हणते, अगं पर्स काढून ठेवायची जरा पल्लवी. तेव्हा पल्लवी म्हणते, राहू दे गं. मग आता साधना म्हणते, काय करायचं ते कर. आता सायली त्या दोघींनाही जेवायला वाढत असते. तेव्हा साधना म्हणते, कल्पना अगं तू पण जेवायला बस ना. त्यावेळी ठीक आहे असं कल्पना म्हणते. मग आता पूर्णाजींनासुद्धा त्या म्हणू लागतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय नाही, माझ्या थोड्या गोळ्या आहेत त्या घ्यायच्यात आणि मग मी जेवायला बसेन, पण तुम्ही सुरू करा हां. तेव्हा ठीक आहे असं त्या दोघीही म्हणतात. मग आता त्या सर्वांच्या गप्पा सुरू असताना अर्जुन तितक्यात तेथे येतो. त्या दोघींनाही पाहत त्या दोघींना मिठी मारत जवळ घेत म्हणतो की what a pleasant surprise Sadhana मावशी, पल्लवी मावशी, असं म्हणून तो त्यांना अगोदर भेटतो. आता अर्जुनला पाहून त्या दोघीही खुशच होतात आणि म्हणतात, अर्जुन केवढा लहान होता रे तू, आता केवढा मोठा झालास. त्यावेळी आता साधना म्हणू लागते, आपण जेव्हा मंगळागौरसाठी इथे यायचो तेव्हा प्रतिमाला किती बदडायची, रागवायची आणि अर्जुन जेव्हा लहान होता तेव्हा किती दंगा करायचा. वेळी पल्लवीला आता प्रतिमाची आठवण येते. ती म्हणते, पूर्ण आई, आज जर आपली प्रतिमा असती तर मंगळागौर खेळली असती, हो की नाही? तेव्हा पूर्णाजी ह्या लगेच प्रतिमाच्या आठवणीमध्ये रमतात. त्यांना तिची खूप आठवण येते, त्या उदास होतात.
मग आता पल्लवी पुन्हा म्हणते, अर्जुन तुला आठवतं का रे, लहानपणी तन्वी ही तुझ्या पाठीमागे ती सायलीची फुलं घेऊन धावायची, तुला ॲलर्जी होती ना त्याची, म्हणून तुला तेव्हा सायलीची ॲलर्जी होती खरी, पण आता तुझ्या बायकोचं नावच सायली आहे. तेव्हा सायली अर्जुन एकमेकांकडे पाहतच राहतात, पण सायली आपली नजर चोरत असते. तेव्हा साधना म्हणते, खरं आहे हा हे, पण एक सांगू का, मला ना हिला पाहिलं का प्रतिमाचीच आठवण येते. प्रतिमाचे सर्व गुण हिच्यामध्ये आहेत, सायलीमध्ये. खूप गोड आहे हा तुझी सून, असं म्हणून त्या सायलीचं खूप कौतुक करत असतात. अर्जुन सायलीकडे पाहत राहतो. मग त्या दोघी आता जेवायला बसतात. सर्वांना म्हणतात, तुम्ही पण जेवायला या. त्यावेळी कल्पना म्हणते, आम्ही नंतर बसू, तुम्ही बसा अगोदर. त्यानंतर त्या दोघीही जेव्हा पहिला घास खातात तेव्हाच म्हणतात की अगं काय छान जेवण बनवलंस तू. पल्लवी म्हणते, तुझ्या हाताला ना सेम टू सेम प्रतिमाची चव आहे, खूप सुंदर स्वयंपाक बनवलाय तू, असं म्हणून त्या दोघीही त्या स्वयंपाकाची तारीफ करत जेवण करत असतात. त्यावेळी अर्जुनला त्या सारखा फोर्स करतात की जेवणार आहे तू अर्जुन. तेव्हा अर्जुन आता जेवायला बसतो. मग आता कल्पना म्हणते, खरंच सायली हुशारच आहे. पूर्णाजी ह्या सायलीकडे पाहत राहतात, कारण सायलीचं खूप कौतुक होत असतं. काही वेळानंतर आता त्या पल्लवी आणि साधना या दोघीही जायला निघतात आणि मंगळागौरच्या खेळामध्ये तुम्ही नक्की पार्टिसिपेट करायचं असं बजावूनच त्या सायली आणि कल्पनाला सांगतात. तेव्हा त्या दोघीही म्हणतात, हो नक्की येऊ आम्ही. तेव्हा साधना म्हणते, बायपण भारी देवा. तर सर्वजण आता हसू लागतात. त्या सर्वांचा निरोप घेऊन आता तेथून जायला लागतात. तर सर्वजण त्या दोघींकडे पाहतच राहतात, कारण त्या दोघींच्या चेहऱ्यावरचा उत्साह, त्या दोघींना मंगळागौर खेळायला किती आवडतं हे घरातील सर्वजण पाहतात आणि मग त्या दोघींकडे पाहतच राहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता अर्जुनला डबा घेऊन ऑफिसमध्ये येते. तेथे आल्यानंतर ती म्हणते, असा डबा पुन्हा कधीच विसरायचा नाही, कारण आता 2 दिवसानंतर जर तुमचा डबा विसरला तर मी कशी येणार इकडे तुम्हाला डबा द्यायला, तुमच्यासाठी एखादा माणूस ठेवावा लागेल का? मग आता अर्जुन खूप पटकन पाणी पित असतो, तेव्हा त्याला जोराचा ठसका लागतो. म्हणून आता ती म्हणते, अहो हळू पाणी प्यायचं असतं, तुम्हाला एवढं कळत नाही का? जी काळजी करण्यासाठी एखादा माणूसच आता इथे ठेवला पाहिजे. मग आता अर्जुन पटकन तिला म्हणतो, तुम्हीच राहा ना इथे. त्यावेळी आता सायली त्याच्याकडे पाहतच राहते. नंतर चैतन्य आता ऑफिसमध्ये येतो. अर्जुन सायलीला म्हणतो, माझ्याकडे खूप महत्त्वाची न्यूज आहे, महिपतकडे जेलमध्ये मोबाईल आहे आणि महिपत मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन सायलीला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.